हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर बघा, आज ना मी आणि माझा मोठा बाबू आम्ही दोघंजण गार्डनला मी त्याला घेऊन जाणार होते, कारण ना खूप दिवसापासून तो माझ्या पाठी लागला होता, मम्मा मला गार्डनला घेऊन चल म्हणून. आज ना छोट्या बाबूला मी घरी ठेवलं आणि तो मध्येच रस्त्यामध्ये का बसला तुम्हाला कळालंच असेल, कारण त्याला चालायला नको होतो. आणि इकडे बघा, आम्ही गार्डनमध्ये आले तर बाबूना खूप खुश झाला, कारण ना त्याला स्लायडिंग म्हणजे घसरगुंडी खेळायला खूप आवडते आणि त्याला ना अशी घसरगुंडी जास्त खेळायला येत नाही, म्हणून ना तो पहिल्यांदाच इथे आला होता. म्हणजे हा ड्राफ्टमधला व्हिडिओ आहे, कारण ना माझा मोबाईल मी आता चेंज करणार आहे, त्याच्यामुळे ना मी सगळे जे काही व्हिडिओ आहेत ना ते आता पोस्ट करणार आहेत, त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी मला समजावून घ्या. आणि इकडे बघा, बाबूला घसरगुंडी खेळायला येत नाही, त्याच्यामुळे ना तो असं ना उलटा झोपून येतो, त्याला अजून काही माहितीच नाही, कारण ना मला रोज आणणं त्याला काही पॉसिबल होत नाही. मग मी त्याला एकदा दोनदा शिकवलं, त्यानंतर बघा तो छान असा इथं खेळायला लागला. आणि त्याला ना मुलांची काही गरज नाही, कारण गार्डनमध्ये आलं ना खूप जणांची मैत्री होऊन जाते. आणि त्यांना दुसऱ्या स्कूलमधले खूप मोठे मोठे मुलं होते, ते पण असं पकडापकडी वगैरे खेळत होते, म्हणजे लपाछपी वगैरे खेळत होते. आणि ना खूप लहान मुलांना खूप भारी वाटतं गार्डनमध्ये. प्रत्येक म्हणजे गार्डनमध्ये आणलं ना, मोकळं वातावरण आणलं ना, त्यांना खूप बरं वाटतं. कारण ना शहरामध्ये ना शक्यतो मुंबईला तर असं कोंडूनच राहावं लागतं. आमच्या इथे ना बाहेर जायला त्याला काय कुठे चान्सच नसतो, म्हणून ना मी त्याला सॅटर्डे संडे असा टाईम मला कधी भेटला किंवा अधूनमधून कधीही टाईम भेटला तर मी त्याला बाहेर घेऊन येत असते. कारण ना लहान मुलांना जरा थोडं मोकळं वातावरण आणलं ना त्यांचं माइंड पण चेंज होतो. एका जागेवर बसून बसून ना त्यांना खूप बोर होऊन जातं, कारण ना आपण तरी मोबाईल वगैरे घेऊ शकतो, त्यांना काही एवढं कळत पण नाही, समजत पण नाही. त्याच्यामुळे मोकळ्या वातावरण आणलं ना खूप भारी वाटतं. त्याच्यामुळे आपण लहान मुलांना थोडंसं क्लायमेट चेंज व्हावं म्हणून, त्यांच्या थोडंसं शरीराची हालचाल व्हावी म्हणून असं थोडंफार बाहेर घेऊन जात जावा, कारण ना त्यांच्या प्रत्येक गोष्टी त्यांची ॲक्टिव्हिटी वाढत जाते, त्यांच्या शरीराची हालचाल होईल, म्हणजे ब्रेनचा विकास होऊन जातो. आणि इकडे त्याला बघा झोका खूप आवडतो खेळायला, तिथं बघा किती छान बसला, एवढा हॅपी होता ना, त्याला ना काय करावं काही समजतच नव्हतं. आणि आमच्या छोट्या बाबूला घेऊन यायचं म्हणलं ना मला खूप म्हणजे दोघं खूप मला सतवतात आणि खूप परेशान करतात. आणि हे गार्डन खूप लांब नाही आहे, त्याच्या बाजूलाच असं एक मंदिर होतं, तुम्हाला तिकडे पाठी दिसतच असेल, एक मंदिर आहे, ते आहे गणपतीचं मंदिर. आणि आमच्या घरापासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर हे गार्डन आहे. पण नाही ते असं लहान मुलांना घेऊन यायचं म्हणलं ना खूप थकवा येतो त्यांना. आणि इकडे बघा त्याला कॅब घेऊन आले होते आणि मी ना आज जरा लवकर झाले होते, 4 वाजता आले होते, आणि त्याच्यामुळे मी पण असं एका झोक्यामध्ये बसले. मला पण खूप आवडतं झोका. आपण पण कधीतरी लहान होऊन जगायला हवं. आई झाले म्हणून असं नाही की आपण आपलं सगळं आता आपण सगळं विसरून जावं. मी पण अशा लहानपणीच्या आपल्या आठवणी किंवा मला पण झोका खेळायला खूप आवडायचा. मग मी ना बाबाला इकडे शिकवत होते, आपण दोघंजण झोका खेळूया. आणि मी ना त्या बॅगमध्ये त्याला पाण्याची बॉटल वगैरे घेऊन आले, कारण ना पाण्याची बॉटल याच्यासाठी घेऊन आले की त्याला खूप तहान लागते आणि ते म्हणजे खूप म्हणजे काहीही खाल्लं ना तो सारखं मागत असतो. आणि तिथं मी झोका खेळत बसले आणि बाबू पण खेळत होता. तो माझ्याकडे बघून हसत होता, कारण मम्मा तू पण झुझू खेळते म्हणून. आणि मी त्याच्याशी गाणं म्हणून शिकवत होते. मग इथे कसं ना आमच्याकडे नंबर लागतात असे, तो मुलगा कसं उभारला बाजूला, त्याचं झाल्यावर मला द्या, माझं झाल्यावर तुम्ही खेळा असं. मग इथे काही जवळचे कोणी भेटलं ते थोडे गप्पा मारत होते. आणि इथे छोटे छोटे बाबू होते, त्यांनी माझी इथे क्लिप घेतलेली आहे, म्हणजे छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण मला पण भारी वाटतं. कारण आणि इथे पण आलो ना आपले फ्रेंड वगैरे यायला पाहिजे आणि बाबूचे पण मित्र आले ना जास्त मन रमतं. आणि मला एकट्याला तर खूप बोर होतं बरं का. आणि इकडे बघा बाबूला प्रत्येक ॲक्टिव्हिटी करत असतो. ह्याच्यावर पण त्याने चढण्याचा प्रयत्न केला, तो अर्ध्यापर्यंत चढतो बघा हळूहळू. त्याला माहीत नव्हतं ह्याला इथे कसं चढायचं, मग त्याने तो थोड्या वेळ तिथं खेळला. आणि इकडे बघा ना संध्याकाळच्या वेळेस ना आमच्या इकडे पाणी मारतात इकडे. मग इथून ह्या घसरगुंडीतून त्याला काही येताच येत नव्हतं, कारण तो छोटा आहे, त्याच्यामुळे बाहेर त्याला असं येता येत नव्हतं. म्हणून तो ना राहून राहून इकडे खेळायचा तिकडे खेळायचा. ABCD वगैरे आहे, ते खूप भारी वाटायचं त्यांना. त्याच्यामुळे इथं खूप जास्त स्लायडिंग वगैरे आहे. तुम्हाला आजूबाजूचं दाखवते मी कसं काय आहे. एवढे खेळणे आहेत. इकडे बघा माझा बाबू हे ABCD लावलेले आहेत, ते पण खेळत होता. कारण ना लहान मुलांना ना खेळायला असेल ना, लहान मुलं तिकडे रमत असतो. आणि इकडे मी त्याला सांगत होते, बाबू तिकडे खेळू नको, कारण ना तिकडे खूप जास्त पाणी साठलेलं आहे आणि तिकडे कोणी पण नाही आहे. मोठे मोठे मुलं ना त्यांना काही समजत नाही. आणि ह्याला शिकवले एकदा दोनदा. आणि इकडे बघा घसरगुंडी खेळायला शिकला. मग मी त्याला सांगत होते दुसऱ्या ह्या घसरगुंडीवरती ये म्हणून. तो बघा म्हणजे त्याला एवढं आवडतं ना गार्डनमध्ये फिरायला. मी तर मला जेव्हा जमेल ना मी त्याला तेव्हा घेऊन येत असते. पण माझ्या घरातले मला मग इकडून जाऊन घरचं करायचं म्हटलं ना खूप कंटाळा येतो. त्याच्यामुळे ना मी इथं येताना ना घरातलं सगळं आवरते, खाऊ वगैरे. इथं माझं तेवढ्यात बाबूच पडला बघा. आणि कसं नाही मग पडू झडू माल वडू असं आपलं काम असतं. आणि इकडे एरोप्लेन दिसला म्हणून बाबू बघा तिकडे मित्राला सांगत होता एरोप्लेन आहे. आणि त्याला इथे एक फ्रेंड पण झाला, त्याच्याशी मैत्री पण जुळली, कारण तो पण छोटाच होता. ते दोघंजण आपले गप्पा मारायला लागले, तू खेळ मी खेळ असं म्हणून म्हणून. खरं तर लहान मुलांचं किती छान आयुष्य असतं ना, त्यांचं आयुष्य एकदम छान हॅपी असतं. आणि इकडे बघा हा खूप मस्तीखोर आहे. मी म्हटलं की तो तुझ्या अंगावर येईन, ते बघा तो आलाच. म्हटलं होतं अंगावर येईन लवकर उठ, तरी पण उठला नाही. ह्या दोघांची शर्यत लागले, कोण खेळणार कोण काय वरती जाणार. खरं तर हे लहानपणीचे व्हिडिओ ना अशा आईवडिलांनी सेव्ह करून ठेवलं ना, लहान मुलांचे मेमोरीज खूप छान असतात आणि त्या तशाच राहायला हव्यात. मला तर एवढं जास्त आवडतं ना, म्हणजे जेवढ्या काही मेमोरीज आहेत आत्ता जन्मल्यापासून आत्तापर्यंतच्या मी तशाच ठेवलेल्या आहेत बरं का. आणि मला खूप कंटाळा त्याच्या पाठी कधी फिरणार म्हणा. आणि आज काही गर्दी नव्हती, कारण मी ना 4:30 वाजता आले होते. आणि इकडे बघा तो इतका आगाऊपणा करतोय की मला इथं बसून बसून कंटाळा आला. आणि संध्याकाळचे 5-6 वाजल्यानंतर सगळेजण मॉर्निंग वॉकला येत असतात. आणि इथं आज म्हणजे खूप जास्त असं, आणि इथे एक बाजूला तलाव आहे, मला खूप भीती वाटते म्हणून मी बाबूला असं त्याच्या आजूबाजूलाच थांबत असते. आणि त्यानंतर आम्ही दोघंजणं घराकडे निघलो. तो पाणी वगैरे तिथं पिला, कारण वॉटर बॉटल मी घरी घेऊन जाताना गार्डनमध्ये घेऊन जात असते.
मग तो चालायला काही मागतच नव्हता, कारण आता खेळून खेळून खूप पाय दुखले असतील. आणि आता ना मला मी बाबूला घरी ठेवलं आणि आईने ना तेवढ्यात खावा मावशीला खावा पेढा आणला होता म्हणून ते घेऊन जाणार होते. मी तर माझा सगळा आवाज मी ते म्यूट केलेला आहे, कारण ना मला आज खूपच जास्त कंटाळा आला होता आणि मला ना असं बोलायची इच्छाच नव्हती. पण आता व्हिडिओ मी इथेच एंड करते. चला, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. माझा आजचा माझ्या बाबूला मी घेऊन गेले आणि ह्या सगळा तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.